Solapur शहरातील मडकी वस्ती परिसरात आज अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एका चालत्या ट्रकला अचानक पाठीमागील भागातून भीषण आग लागल्याची घटना घडली. ही घटना सोलापूर पुणे महामार्गावर नागपूर दिशेने जाणाऱ्या रोडवर घडली असून पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच कर्तव्यावर असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल घंटे, चालक पोलीस कॉन्स्टेबल जाधव आणि होमगार्ड देशपांडे यांनी तात्काळ ट्रक चालकास माहिती दिली आणि त्याला सर्व्हिस रोडवर साईडला घेतले. त्यानंतर स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी मिळून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले आणि त्वरित अग्निशामक दलाला कळवले. अग्निशामक दलाचे केंद्र अधिकारी पाटील, फायरमॅन शरद घुगे, तानाजी मंडळकर, महेश गेंड, वाहन चालक सुरवसे शेख यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग पूर्णपणे आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकमधील वस्तूंचे नुकसान झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार हा ट्रक नागपूर दिशेने निघाला होता. चालत्या अवस्थेत पाठीमागील मालाला अचानक आग लागली. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an